ख्रिस्ती समाजातील काही कट्टरतावाद्यांनी सांगे शहरातल्या चर्चसमोर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा दिसता कामा नये असा दम दिला होता. मात्र खुद्द our lady of Milagres चर्चच्या धर्मगुरूंनी शिवरायांच्या पुतळ्याला समर्थन दिल्यानं कट्टरतावादी तोंडघशी पडले. चर्च समितीनं कसलीच हरकत नसल्याचं स्पष्ट केल्यानंतर शिवप्रेमींनी चर्चसमोरील पालिका उद्यानातच महाराजांचा भव्य पुतळा उभारला. हिंदू पंचांगानुसार सतरा मार्च रोजी शास्त्रोक्त पद्धतीनं पुतळा उभारण्यात आला. पाहूया याविषयीचा सविस्तर वृत्तांत. दक्षिण गोव्यातील सांगे शहरात छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला ख्रिस्ती समाजातील काही कट्टरतावाद्यांनी विरोध दर्शवला होता. शिवप्रेमींनी निश्चित केलेल्या जागांवर काही ना काही तांत्रिक त्रुटी काढून विरोध सुरू होता. वास्तवात सांगेतील हिंदूंबरोबरच ख्रिस्ती आणि मुस्लिम समाज बांधवांना शहरात शिवरायांचा पुतळा उभारण्याचं मोठं स्वप्न होतं. मात्र कट्टरतावाद्यांनी शिवरायांचा पुतळा म्हणजे भविष्यासाठी पेरलेला सुसाईड बॉम्ब आहे अशी अफवा पसरवली होती. महाराजांच्या पुतळ्यामुळेच शहरातील धार्मिक सलोखा बिघडण्याची भीती देखील त्यांनी घातली होती. पण स्थानिक आमदार तथा समाज कल्याण मंत्री सुभाष फळदेसाई यांच्या नेतृत्वाखाली सांगे पालिकेनं त्यांच्या मालकीच्या उद्यानात पुतळा उभारण्याचा ठराव संमत केला. मात्र या उद्यानापासून काही अंतरावर Our Lady of Milagres church आहे. त्यामुळं या चर्चसमोर पुतळा दिसल्यास भविष्यात धार्मिक कलह निर्माण होईल अशी भीती कट्टरतावादी ख्रिस्ती नेत्यांनी व्यक्त केली होती. शेवटी मंत्री फळदेसाई यांनी चर्चचे फादर रोमिओ डिसिल्वा यांच्याशी चर्चा केली. या चर्चेवेळी फादर डिसिल्वा यांनी चर्चसमोर शिवरायांचा पुतळा उभारण्यास पूर्ण पाठिंबा दिला. दोन्ही धर्माच्या लोकांनी आपापले सण उत्सव साजरे करताना एकमेकांचा आदर ठेवावा असा उपदेश देखील फादर डिसिल्वा यांनी केला. या उपदेशामुळं कट्टर ख्रिस्ती नेत्यांना चांगलीच चपराक बसली. शेवटी ठरल्याप्रमाणे सांगे पालिकेच्या बालोद्यानात छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य पुतळा उभा राहिला. अशा प्रकारे सांगेचे सर्व नगरसेवक, चर्चचे फादर आणि शिवप्रेमी यांनी सांगे शहरात सर्व धर्म समभावाचा नवा आदर्श निर्माण केल्याची प्रतिक्रिया मंत्री सुभाष फळदेसाई यांनी व्यक्त केली आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील ताज्या घडामोडी नेमकेपणाने जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.